नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी लवकरच 1700+ जागांचे तलाठी भरती होण्याची दाट शक्यता आहे. याच अनुषंगाने इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच. या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण सर्व विषय तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाने शिकवलेले आहे. तर आज आपण जाणून घेऊया ही बॅच नेमकी जॉईन कशी करायची. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे मला फोन होते की सर बॅच कशी जॉईन करायची या संदर्भात तुम्ही व्हिडिओ घ्या. बघा, आज आपण याबाबतची डिटेल्स माहिती बघणार आहोत. तर सर्वात अगोदर तर बघा, बॅच बद्दल तुम्हाला माहिती देतो. तलाठी भरती 2025 ही जी आगामी होणार आहे या अनुषंगाने आपण एक वर्ष व्हॅलिडिटीची ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून देतोय. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे. ओके, यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे चारही विषय तुम्हाला या ठिकाणी या बॅच मध्ये उपलब्ध असतील. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न म्हणजे बघा, तलाठी भरती ही मागच्या 2023 ला जेव्हा झाली तेव्हा TCS ने घेतली होती. तर स्ट्रिक्टली तुम्हाला TCS pattern नुसार शिकवणी यामध्ये दिसून येईल. त्यानंतर PDF स्वरूपात नोट्स आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनलिमिटेड वॉच टाइम आहे. एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा बघू शकतात. त्यानंतर 100+ टेस्ट सुद्धा उपलब्ध आहेत. बघा, हे सर्व तुम्हाला साधारणतः फक्त 999 रुपये मध्ये तुम्हाला ही बॅच आपण उपलब्ध करून देतोय. आता ही बॅच कशी जॉईन करायची? सगळ्यात अगोदर तर तुम्हाला प्ले स्टोअर मध्ये जाऊन सर्च मध्ये इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला नाव टाकायचं आहे. हे नाव टाकल्यानंतर तुम्हाला आपल्या अकॅडमीचा लोगो आणि ऍप तुम्हाला दिसेल. आता ऑलरेडी मी डाउनलोड केलं होतं म्हणून इथे ओपन येते. तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन येईल, तुम्ही इथून डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व रजिस्ट्रेशन करावं लागेल. तुमचं नाव, मोबाईल नंबर, तुमचा email ID सगळं रजिस्ट्रेशन करून ऍप तुम्ही ओपन करायचं. ऍप ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, साधारणतः आपला अकॅडमीचा लोगो तुम्हाला दिसेल. ओके, त्यानंतर पुढे गेल्यानंतर बघा तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला कॅटेगरी दिसेल. आता माझी त्यावेळेस सरळ सेवा भरती कॅटेगरी सिलेक्ट होती. मग इथे तुम्ही हे बघा, हा जो ॲरो आहे याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने कॅटेगरी दिसेल. मग शिक्षक भरती, बार्टी, TRTI, तलाठी, MPSC, UPSC, सरळ सेवा, पोलीस भरती अशा विविध कॅटेगरी तुम्हाला दिसतील. यामध्ये तुम्हाला तलाठी भरती कॅटेगरी सिलेक्ट करायची. इथे सिलेक्ट केल्यानंतर इथे सेव्ह म्हणायचं. सेव्ह झाल्यानंतर बघा पुढे तुम्हाला तलाठी भरतीचा इथे कॅटेगरी येऊन जाईल. मग इथे आल्यानंतर तुम्हाला इथे पेड कोर्सेस या ऑप्शन मध्ये जायचंय. पेड कोर्सेस मध्ये तुम्ही क्लिक केलं की पुढे तुम्हाला इथे बघा ऑनलाईन तलाठी भरती 2025 ची ही बॅच तुम्हाला इथे शो होईल, बरोबर, 999 रुपयाची. मग इथे मध्ये कुठेही तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला साधारणतः बॅचचे सर्व डिटेल्स माहिती मिळेल. मग इथे <coughs> तुम्हाला कंटेंट असेल, बॅचचा थंबनेल आहे, 999 रुपयाची बॅच आहे, 12 महिने व्हॅलिडिटी आहे. मग यामध्ये तुम्हाला बॅचचे वैशिष्ट्य खाली दिलेली आहेत आणि बाय नाव. मग इथे तुम्हाला बाय नाव वर क्लिक करायचंय. बाय नाव वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डिटेल्स दाखवेल बघा की 999 फीज प्लस तुमचा इंटरनेट हँडलिंग फीज ही प्रत्येक बॅचला असते साधारणतः 47 रुपये, म्हणजे 999 प्लस 47 साधारणतः 1046 तुम्हाला पेमेंट करायचं आहे. मग इथे पे ऑनलाईनवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथे जो काही तुमच्या मोबाईलमध्ये ऑप्शन असेल, ऑनलाईन फोन पे असेल, गुगल पे असेल, त्यानंतर ATM card असेल, डेबिट कार्ड असेल, कोणताही ऑप्शन तुम्ही इथे सिलेक्ट करून पेमेंट करू शकतात. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायची आहे. तलाठी भरती संदर्भात लवकरच जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे खूप कमी कालावधी शिल्लक आहे. ज्या वेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुम्ही बॅच घेण्यापेक्षा तुम्ही आत्ता जर बॅच घेतली तर तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहे. ओके, तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.